mumbai ahmedabad महामार्गावरील haioli गावाच्या हद्दीत food hub hotel समोर महामार्ग ओलांडत असताना अज्ञात वाहनाने धडक दिल्याने पादचाऱ्याचा मृत्यू झाला आहे. सत्तावीस वर्षे कैलास गणपत दुमाडा असे मृत तरुणाचे नाव असून तो हालोलीच्या पाटीलपाड्याचा रहिवासी होता. या प्रकरणी अज्ञात वाहन चालकाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गुरुवारी दुपारी दोन वाजण्याच्या सुमारास कैलास दुमाडा haioli गावाच्या हद्दीत food hub समोर महामार्ग ओलांडत असताना गुजरात वाहिनीवर अज्ञात वाहनाने त्याला धडक दिली. अपघातात गंभीर स्वरूपाच्या दुखापतीमुळे कैलास याचा जागीच मृत्यू झाला. अपघाताची माहिती न देता वाहन चालक पळून गेल्याने अज्ञात वाहन चालकाविरोधात अपघाती मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. तर मुंबई अहमदाबाद highway वर अनेक ठिकाणी रस्ता ओलांडताना अनेक अपघात झाले असून त्यात अनेकांचा मृत्यू झाला आहे. याबाबत जनतेने रस्ता ओलांडण्याची दक्षता घेणे गरजेचे असताना निष्काळजीपणामुळे आपले प्राण गमावून बसतात. त्याच्यामुळे अनेक घर उद्ध्वस्त होत असून कुणाचा मुलगा, कुणाचा बाप तर कुणाचा पती गेलेला असतो. त्याच्यातून कर्ता पुरुष गेल्याने त्या परिवाराचे काय वाताहात होते हा फार चिंतेचा विषय आहे. या बाबतीत प्रशासनाने देखील जनजागृती करून तसेच नागरिकांनी देखील आपल्या जीविताच्या रक्षणार्थ रस्ता ओलांडताना दक्षता घेणे गरजेचे असताना त्याबाबत नियम तोडल्याने अनेक अपघात होत असतात. तसेच मुंबई अहमदाबाद highway वरील अनेक वाहन चालक देखील बेजबाबदारीने वाहन चालवत असल्याने ते अपघात रोखू शकत नाही. त्याच्यातून अनेकांचे आयुष्य खराब होत असते. त्यामुळे अपघातासाठी नागरिकांसोबत वाहन चालक आणि प्रशासनाने देखील अपघात होणार नाही याची काळजी घेणे गरजेचे आहे.